आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला ऊर्जेची गरज असते. ही ऊर्जा आपल्याला अन्नापासून मिळत असते. मग अन्नापासून ऊर्जेची निर्मिती जी असते त्या प्रक्रियेला चयापचय प्रक्रिया म्हणजे मेटॅबॉलिझम असं म्हणतात. आणि मेटॅबॉलिझम संतुलित करण्याचं प्रमुख काम हे thyroid ग्रंथी आणि तिचे हॉर्मोन करत असतात. ज्यावेळी thyroid ग्रंथी आणि तिचे हॉर्मोन सुरळीत काम करत नाही त्यावेळी शरीराचं मेटॅबॉलिझम बिघडतं आणि याचा परिणाम पूर्ण शरीरावर आपल्याला दिसून येतो. नमस्कार, मी डॉक्टर प्रीती. आरोग्यमित्र चॅनलमध्ये आज आपण thyroid ग्रंथी आणि तिच्या हॉर्मोनबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. तर प्रामुख्याने या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहे की thyroid ग्रंथीची सामान्य माहिती, हायपोथायरॉइडिझमची लक्षणं आणि कारणं, हायपरथायरॉइडिझमची लक्षणं आणि कारणं, तर thyroid मध्ये कोणती रक्त तपासणी करायला हवी, योग्य औषधी उपचार कसे घ्यायला पाहिजेत, आहार कोणता घ्यायला पाहिजे आणि योगासनं आणि बदलत्या जीवनशैलीला कसं आपण बदलू शकतो या प्रकारची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर thyroid ही जी ग्लँड आहे ही फुलपाखराच्या आकाराची असते, ती घशामध्ये असते. जेव्हा ही thyroid ग्लँड आवश्यक तेवढे हॉर्मोन शरीरामध्ये निर्माण करत नाही त्याच वेळेला thyroid च्या संदर्भातले आजार आपल्याला दिसून येतात. जसं की जर thyroid ग्रंथी खूप जास्त प्रमाणात हॉर्मोन्स बनवायला लागली तर हायपरथायरॉइडिझम होतो आणि ज्या वेळेला thyroid ग्रंथी खूप कमी प्रमाणात हॉर्मोन्स तयार करायला लागली तेव्हा हायपोथायरॉइडिझम असे आजार आपल्याला दिसून येतात. तर दोन्ही आजारामध्ये आपल्याला लक्षणं मात्र वेगवेगळी दिसतात. त्यापैकी आपण बघूया हायपोथायरॉइडिझमची लक्षणं. हायपोथायरॉइडिझममध्ये काय होतं, अचानक वजन वाढायला लागतं, थकवा जाणवतो, हृदयाची गती मंद होते, केस गळायला लागतात किंवा केस पातळ होतात, त्वचा कोरडी होते, बद्धकोष्ठता दिसते आणि नैराश्य दिसतं. तर आता या हायपोथायरॉइडिझमची कारणं काय आहेत? तर सगळ्यात मुख्य कारण हे की आयोडीनची शरीरामध्ये कमतरता असणं. दुसरी गोष्ट की thyroid ग्रंथीला सूज येणं किंवा जन्मापासूनच thyroid ग्रंथी काम करत नाही असेही काही आजार होतात. हशिमोटो डिसीज होणं किंवा कॅन्सरमध्ये जेव्हा रेडिएशन उपचार चालू असतात त्यामुळे सुद्धा हायपोथायरॉइडिझम आपल्याला पेशंटमध्ये दिसतो. दुसरा आहे तो हायपरथायरॉइडिझम की ज्यामध्ये thyroid ग्रंथी खूप जास्त प्रमाणात thyroid हॉर्मोन रिलीज करत असतात. त्याच्यामध्ये काही प्रयत्न न करता पेशंटचं वजन अचानक कमी व्हायला लागतं. जी हायपोथायरॉइडिझमची लक्षणं आहेत ती उलटी लक्षणं आपल्याला हायपरमध्ये दिसून येतात, म्हणून सुरुवातीला त्यांचं वजन कमी होताना आपल्याला दिसतं. हृदयाची गती वाढते, भूक खूप जास्त प्रमाणात वाढते, घाम यायला लागतो, हातांची थरथर होते किंवा थकवा जाणवतो आणि पाळीसुद्धा अनियमित यायला लागते. तर हायपरथायरॉइडिझमची कारणं अशी आहेत की त्याच्यामध्ये जास्त आयोडीनयुक्त पदार्थ खाल्ल्यामुळे, म्हणजे शरीरात जर आयोडीनचं प्रमाण खूप झालं तर आपल्याला हायपरथायरॉइडिझम दिसून येतो. किंवा thyroid ग्रंथीमध्ये जर नोड्युल्स तयार होत असतील, गाठी तयार होत असतील आणि त्यामुळे thyroid ग्लँड अति ॲक्टिव्ह होते आणि त्याच्यामुळे हायपरथायरॉइडिझम दिसतो. काही आजारांमुळे हायपरथायरॉइडिझम दिसतो, जसं ग्रेव्स डिसीज आणि टाईप 1 डायबिटीस. आता कसं आहे की ह्या दोन्हीपैकी जर आपल्याला कोणतीही लक्षणं दिसत असतील तर रक्त तपासणी करणं हे खूप गरजेचं असतं. त्यात thyroid फंक्शन टेस्ट ही सर्वात मुख्य टेस्ट आहे. ही टेस्ट प्रामुख्याने उपाशीपोटी करायला पाहिजे. या टेस्टवरून आपल्याला काय कळतं की thyroid चं कोणता प्रकार आहे, हायपर आहे की हायपो आहे हे कळतं आणि याच्यानुसार आपल्याला treatment घेणं भाग असतं. ही treatment रेग्युलर घ्यायला पाहिजे. रेग्युलर treatment घेत असतानाच दर 3 महिन्यांनी thyroid फंक्शन टेस्ट केली तर आपल्याला treatment किती लागू पडते आणि त्याचा कसा असर होतो आपल्या शरीरावर तोही लक्षात येतो. हे झाले योग्य औषधी उपचार. ह्या औषधी उपचारांबरोबरच जर आपण योगासनं केली, अशी योगासनं की जी घशावरती आपल्या किंवा मानेवरती ज्यांचा प्रभाव जास्त पडेल आणि thyroid ग्रंथीला चालना मिळेल किंवा तिचं रक्ताभिसरण चांगलं होईल, अशी योगासनं आपण रोजच्या दैनंदिन जीवनशैलीत जर केली तर त्याचा नक्की आपल्याला फायदा होतो. त्यापैकी उष्ट्रासन, भुजंगासन, सिंहासन, मार्जरासन, सर्वांगासन आणि हलासन ही प्रमुख आसनं thyroid च्या पेशंटनी जर केली तर त्यांना नक्की फरक पडतो. तर हायपरथायरॉइडिझम आणि हायपोथायरॉइडिझमचे आहार मात्र नक्कीच भिन्न आहेत, कारण त्यांची कारणं वेगवेगळी आहेत. हायपोथायरॉइडिझमसाठी जो आहार आहे त्याच्यामध्ये कसं आहे की आयोडीनची कमतरता असल्यामुळे आयोडीन रिच फूड आपल्याला हायपोथायरॉइडिझममध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं की आयोडीनयुक्त मीठच खायला पाहिजे, की जे आता भारतात सर्वत्र कंपल्सरी आहे किंवा सगळीकडे मिळतं आपल्याला. आयोडीनयुक्त मीठच वापरायचे. आयोडीन अधिक असणारे पदार्थ घ्यायचे, म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ त्याच्यामध्ये घ्यावे लागतात. लसूण, बटाटा, कांदा, सूर्यफूल बीज, तीळ असे आयोडीनयुक्त पदार्थ आपण आपल्या आहारात घ्यायचे. हायपरथायरॉइडिझममध्ये कसं आहे की आयोडीन युक्त पदार्थ आपल्याला या ठिकाणी चालणार नाहीत, मग या ठिकाणी आपल्याला प्रोटीनयुक्त पदार्थ जास्त घ्यावे लागतात, की जसं की सोयाबीन आहेत, कडधान्य आहे, कोबी, फ्लॉवर, ब्रोकोली, पालक असे पदार्थ आपण हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटला सांगू शकतो. हे झालं आहाराबद्दल. याचबरोबर आपण जी आपली बदलत्या जीवनशैलीमुळे वाढलेला जो तणाव आहे तो कमी करण्यासाठी वेगवेगळे छंद जोपासणं, निसर्गाच्या सानिध्यात जाणं, सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं, ह्या सगळ्या ज्या कार्यपद्धती आहेत त्याच्यामुळे तणाव जो कमी होतो त्यामुळे नक्कीच thyroid ग्लँडचं आणि त्याचं हॉर्मोनचं सिक्रिशन व्हायला नक्की मदत होते.
तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.